मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि थंडीचे वातावरणही सुरू झालेले आहे. तर या वातावरणामध्ये शरीराला पौष्टिक अशी मी खूप सारे dryfruits म्हणजे सुकेमेवे वापरून तिळगुळाची वडी तयार केलेली आहे. अगदी झटपट म्हणजेच 15 मिनिटात होणारी आणि खूप सोप्या अशा पद्धतीची मी ही रेसिपी बनवली आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे एक मोठा बाऊल म्हणजे जवळपास 100 ते 150 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याला मी 1 मिनिटासाठी थोडंसं रोस्ट करून घेतलेलं आहे. त्याला थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया. इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये पाव कप बदाम, पाव कप काजू, पाव कप पिस्ता घेतलेला आहे. आता ह्याला आपण एक 2 ते 3 मिनिट लहान फ्लेमवर रोस्ट करून घेऊया. तुम्ही अजूनही यामध्ये तुमच्या आवडीनुसार सुकेमेवे वापरू शकता. आता यामध्ये मी एक बाउल म्हणजे जवळपास 200 ग्रॅम, 150 ते 200 ग्रॅम मी तीळ टाकलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण एक 2 ते 3 मिनिट बारीक फ्लेमवरती रोस्ट करून घेऊया. आता हे व्यवस्थित रोस्ट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि हे पूर्ण मिश्रण टाकलेलं आहे. आता याला आपण बारीक पावडर करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याची बारीक पावडर झाली आहे. त्यातलं बरोबर अर्धं मिश्रण आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे आणि अर्धं मिश्रण फक्त जारमध्ये ठेवायचं आहे, ब्लेंडिंग जारमध्ये. आता यामध्ये मी एक बाऊल gul घेतलेला आहे. तो gul मी थोडेसे पीसेस करून घेतलेले आहेत त्याचे छोटे छोटे. आता हे आपण या मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया आणि आता हे आपल्याला ब्लेंड करून घ्यायचे आहे बारीक. तुम्ही पाहू शकता हे छान असं आता मिक्स झालेलं आहे, ब्लेंड केलेलं आहे मी. आता हे मिश्रण आपल्याला तो जो अर्ध मिश्रण बाजूला काढून ठेवलं होतं त्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे यासाठी की सगळंच मिश्रण जर आपण एकत्र बाउलमध्ये एकत्र केलं आणि ते ब्लेंड केलं तर ते पूर्ण चिकट होऊन जाईल. तर त्याला थोडासा कोरडेपणा राहण्यासाठी आपण अर्ध मिश्रण आधी काढून घेतलं होतं. आता अशा प्रकारे बघा सर्व मी मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्याला आता असं एका मोठ्या प्लेटमध्ये कसं थापून घेतलेलं आहे. आणि आता वरून आपण त्यावर तीळ टाकणार आहोत. ते सर्व तीळ टाकून झालेले आहेत. हाताने आता हे थोडंसं या मिश्रणानं प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते आपल्या वडीला व्यवस्थित चिटकून राहतील.
आणि आता हे असंच एक थोड्या वेळासाठी एक 10-15 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचे. आता आपण सुरीनी याच्या चिरा पाडून घ्यायच्या आहेत. आपल्याला हव्या त्या आकाराच्या, हव्या त्या साईजच्या आपण वड्या बनवून घेत आहोत. तुम्ही छोटाही बनवू शकता किंवा मोठाही बनवू शकता. अशा पद्धतीने जेव्हा आपण वड्या करतो तेव्हा त्या एकदम झटपट होतात. यासाठी आपल्याला कुठलाही प्रकारचा पाक किंवा काही गरम करायची गरज पडत नाही. यामध्ये आपण खूप सारे dryfruits टाकल्यामुळे हा खूप पौष्टिक तयार झालेली आहे वडी. आता हे असंच एक 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एक 10 ते 15 मिनिटानंतर तर प्रत्येक वडी आपल्याला अशी सेपरेट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम छान झालेली आहे. पातळही झालं नाही आणि खूप असं घट्टही झालेलं नाही आहे. अशी एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीची tilachi vadi बनवून तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. आता हे असंच थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे आणि मग बरणीमध्ये भरून तुम्ही एक 10-15 दिवस आरामामध्ये वापरू शकता. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.